Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव विधानसभा क्षेत्रातील वडकी, राळेगाव, कळंब, बाभुळगाव येथे ऑगस्ट एकोणतीसला भव्य एकात्मता रॅलीचे अशोक मेश्राम मित्र परिवाराद्वारा आयोजन. भूमिपुत्राचा एल्गार. विकासाच्या प्रतीक्षेत असणारा राळेगाव विधानसभा मतदारसंघ येथील शेतकरी, कष्टकरी, माता, भगिनी, बेरोजगार युवक, युवती यांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी एक मजबूत संघटन निर्माण करण्याच्या उदात्त हेतूने माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी अशोक मारुती मेश्राम आणि मित्र परिवाराच्या वतीने वडकी ते बाभुळगाव भव्य एकात्मता रॅलीचे आयोजन ऑगस्ट एकोणतीस गुरुवारला करण्यात येणार आहे. राळेगाव, कळंब, बाभुळगाव या तालुक्यातून ही भव्य रॅली निघणार आहे. बाभुळगाव येथे या रॅलीचे सभेत रूपांतर होईल. या ठिकाणी मतदारसंघातील विकासाचा जागर भूमिपुत्राची पुढील दिशा ठरवणार आहे. या एकात्मता रॅलीत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन अशोकराव मेश्राम मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. राळेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी विकासाच्या बाबतीत कोणतेही ठोस काम मतदारसंघात केले नाही. कृषी, शिक्षण, आरोग्य, वीज वितरण, प्रशासनावर अंकुश यासह सर्व आघाड्यावर जनप्रतिनिधीची उदासीन भूमिका राहिली. इथे कोणताही मोठा प्रकल्प आणल्या गेला नाही. कापसावर प्रक्रिया उद्योग नाही. बेरोजगारांच्या हाताला काम नाही. शेतकरी आत्महत्याबाबतीत कोणीही गँगवीर नाही. निवडून आले त्यांनी आपल्या विकासाच्या पलीकडे जनतेचे भले व्हावे का विचार कधीच मनात आणला नाही. यांची जाणीव करून देण्याकरिता व नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी वडकी ते बाभुळगावपर्यंत भव्य एकात्मता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीतमध्ये युवक तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी अशोक मेश्राम व मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.